फ्लॅटच्या व्यवहारातील उसने पैसे परत मागितल्याच्या कारणावरून वाद होऊन Kopargaon तालुक्यातील डाऊच खुर्द शिवारात एका पस्तीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवारी दहा डिसेंबर रोजी रात्री सव्वा आठ वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी चार आरोपींविरुद्ध Kopargaon शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अस्लम शहाबुद्दीन सय्यद वय पस्तीस वर्ष, राहणार डाऊच खुर्द, तालुका Kopargaon असे मयत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी मयताचे भाऊ रफिक शहाबुद्दीन सय्यद यांनी Kopargaon शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्याने आरोपी मुनीर उर्फ मुन्ना अजित शेख, परवीन मुनीर शेख, फिरोज मुनीर शेख आणि साहिल मुनीर शेख सर्व राहणार खडक वसाहत डाऊच खुर्द, तालुका Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरुद्ध खुनासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मयत अस्लम शहाबुद्दीन सय्यद यांना आरोपींनी डाऊच खुर्द शिवारातील खडक वसाहत येथे शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आरोपी साहिल मुनीर शेख याने अस्लम सय्यद यांना चाकूने मारण्याची धमकी देत त्यांच्या छातीवर, डोक्याजवळ आणि कानाजवळ अनेक ठिकाणी चाकू खुपसले. आरोपी मुनीर उर्फ मुन्ना अजित शेख याने लाकडी दांडक्याने मारहाण करून अस्लम सय्यद यांची हत्या केली. तसेच भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या साक्षीदारांनाही आरोपींनी मारहाण केली. आरोपी फिरोज मुनीर शेख याने साक्षीदारांच्या तोंडावर विटाने मारून जखमी केले. आरोपी परवीन मुनीर शेख यांनी मयताची पत्नी हीच लाथबुक्क्यांनी तसेच लाकडी दांडक्याने मारहाण करून जखमी केले असे फिर्यादीत म्हटले आहे असे फिर्यादीत म्हटले आहे. याबाबत Kopargaon शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.